Bandhkam Kamgar Yojna ही राज्य सरकारच्या योजनेमधील सर्वात महत्त्वाची योजना आहे आणि बांधकाम मजूर यांना आर्थिक सहाय्य मिळावं किंवा बांधकाम मजुरांना योग्य प्रकारे लाभ मिळावा या उद्देशानं राज्य सरकारने महाराष्ट्रातील बांधकाम मजुरांसाठी ही योजना सुरू केली आहे. परंतु मित्रांनो, बांधकाम कामगार यांना या योजनेतर्फे आपल्याला 32 प्रकारच्या कल्याणकारी योजना मिळतात हे तर माहीतच आहे, किंवा या योजनेव्यतिरिक्त अजून काही महत्त्वाची योजना आहेत की या योजना बांधकाम मजुरांना अद्यापही माहीत नाही की त्या योजनेपासून 1 लाख ते 6 लाखापर्यंत अनुदान त्या योजनेवर दिलं जातं. हे बरेच बांधकाम मजुरांना अद्यापही माहीत नाही. तर मित्रांनो, त्याच योजनेबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही सर्वप्रथम बांधकाम मजूर असाल आणि तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार योजनेची जर नोंदणी केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर बांधकाम मजूर या योजनेची नोंदणी करून घ्या. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचावे, प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला मिळून प्रत्येक योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम मजुरांना 1 लाखापासून ते 6 लाखापर्यंत कोणत्या योजनेवर किती अनुदान मिळणार आहे हे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, चला करूया आता या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल की बांधकाम कामगारांच्या दोन पाल्यास हा लाभ मिळत असतो. जर बांधकाम कामगारांना दोन पाल्य असतील तर त्यांना 2500 पासून तर 1 लाख रुपयापर्यंत शैक्षणिक फंड हा मिळत असतो. परंतु मित्रांनो, याच योजनेव्यतिरिक्त अजूनही काही महत्त्वाच्या योजना आहेत की त्या बांधकाम कामगारांना अद्यापही माहीत नाही. तर मित्रांनो, त्यातली ई नंबरची जी योजना आहे, कामगाराने एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया जर केली तर मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत ठेव हे बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आता विचार जर केला तर आपल्याला एकच मुलगी आहे किंवा दुसरी मुलगी असेल तर आपण या शस्त्रक्रियेमध्ये बसणार कसं आहे हा प्रश्न सर्वांसमोर उभा असतो. परंतु असे बरेच कामगार मित्र आहे की त्यांना एकच मुलगी झाली आणि त्यानंतर मुलं झाली नाही, तर त्यांच्यासाठी ही योजना एकदम उत्तम आहे. तर त्यांनी या योजनेचा आवर्जून लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगाराच्या कुटुंबाच्या गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकारकडून या योजनेमार्फत मिळणार आहे. जर बांधकाम कामगाराचा काम करत असताना जर एखादा आजार उद्भवला तर त्यांच्यासाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकार देत आहे. त्यानंतर बांधकाम कामगारास व्यसनमुक्ती केंद्रांतर्गत उपचारासाठी 6,000 रुपये अर्थसहाय्य दिल्या जातं आणि हे 6,000 रुपये दरवर्षी या बांधकाम मजुरांना मिळत असते. त्याचबरोबर बांधकाम कामगारास अपंगत्व आल्यास त्यांना 2 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकारकडून मिळत असतं. बरेच बांधकाम कामगार असे आहेत की त्यांना अद्यापही या योजनेची माहिती नाही, तर त्यांनी त्यांचं काम जर असताना अपंगत्व आल्यास तर त्यांना 2 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकारकडून मिळत आहे. त्याचनंतर बांधकाम कामगार मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी 10,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्याच्या विधवा पत्नीस किंवा पतीस प्रतिवर्ष असो सलग वर्षे 24,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहेत. म्हणजे बांधकाम कामगाराचा जर कामावर काम करत असताना जर मृत्यू झाला आणि मजूर हा जर स्त्री असेल तर त्यांच्या पतींना 5 वर्षापर्यंत सलग 24,000 रुपये हे केंद्र राज्य सरकारकडून मिळणार आहे. त्याचबरोबर पुरुष जर असेल आणि त्यांची नॉमिनी जर पत्नी टाकली असेल तर त्यांना 5 वर्षापर्यंत 24,000 रुपये अर्थसहाय्य असं मिळणार आहे. त्याचबरोबर नोंदणीकृत कामगाराचा कामावर जर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला 5 लाख रुपये अर्थसहाय्य हे मिळणार आहे. हे बऱ्याच कामगार मित्रांना अद्यापही माहीत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर नोंदणीकृत कामगार असाल आणि तुमचा जर कामावर मृत्यू झाला असेल आणि तुम्हाला जर तुमच्या बांधकाम कामगाराचं रजिस्ट्रेशन करतेवेळेस जर नॉमिनी टाकलेलं असेल तर तुमच्या पत्नीला 5 लाख रुपये अर्थसहाय्य हे मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घर बांधणीसाठी 4,50,000 रुपये अर्थसहाय्य केंद्र सरकारकडून 2 लाख, कल्याणकारी मंडळ 2,50,000 रुपये अर्थसहाय्य अशा प्रकारे मिळणार आहे. म्हणजेच 6 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून घर बांधणीसाठी बांधकाम कामगार मजुरांना मिळणार आहे. तर बांधकाम मजूर स्वतः तर काम करून दुसऱ्याचे घर बनवून देतो, तर त्यांना स्वतःचं घर बनावं आणि स्वतःचं घर मिळावं यासाठी राज्य सरकारने 4.5 लाख रुपये अर्थसहाय्य आणि केंद्र सरकारने 2 लाख रुपये अर्थसहाय्य असं 6.5 लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर केलं आहे. तर या 6.5 लाखावर 2,50,000 रुपये हे माफसुद्धा होणार आहे आणि बाकीची जी उरलेली रक्कम आहे हे बांधकाम जे कल्याणकारी मंडळ आहे हे भरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुद्धा लागू केल्या जात आहे. तर जन आरोग्य या योजनेमार्फत बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावर सुद्धा सूट मिळत असते. तर बऱ्याच बांधकाम कामगारांना अद्यापही याची माहिती नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही अद्यापही जर बांधकाम कामगार योजनेचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं जर पाल्य वर्ग पहिलीपासून तर इंजिनिअरिंगपर्यंत किंवा मेडिकलपर्यंत जर असेल तर त्यांना 2500 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. अशा प्रकारे नोंदणी करा आणि प्रत्येक योजनेचा तुम्ही लाभ घेत राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारने बांधकाम मजुरांना ही योजना सुरू केली आहे. अशा प्रकारे 1 लाखापासून तर 6 लाख पर्यंत अनुदान बांधकाम मजुरांना मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अद्यापही जर नोंदणी केली नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज मोबाईलवर सुद्धा भरू शकता. अर्ज एकदम सोप्या पद्धतीचा असल्यामुळं हा अर्ज कोणालाही करणं एकदम सोपे आहे. तर मित्रांनो, याला कोणत्याही प्रकारचा चार्जेस वगैरे लागत नाही. त्यामुळं तुम्ही जर बांधकाम मजूर असाल तर तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी आपलं बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.